नवरदेव फरार, पहा काय घडलं. अल्पवयीन मुलीचा विवाह, पोलिसांची धाड पडताच नवरदेवाचं पलायन, व्हिडिओ होतोय व्हायरल. नातेवाईक, वऱ्हाडी मंडळी आणि देवस्थान विश्वस्तांसह शंभर जणांवर गुन्हा दाखल. बीड जिल्ह्यातून एक संतापजनक आणि कायद्याला हरताळ फासणारी घटना समोर आली आहे. कपिलधार येथील एका मंगल कार्यालयात अल्पवयीन मुलीचा बालविवाह लावला जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना समजली. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांना सोबत घेत पोलिसांनी थेट विवाहस्थळी धाड टाकली. मात्र धाड पोहोचेपर्यंत विवाह सोहळा पार पडला होता. पोलिसांना पाहताच नवरदेवाने मंडपातूनच पळ काढल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय. या गंभीर प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात मोठी कारवाई करण्यात आली असून वधूवराचे आई वडील, नातेवाईक, वऱ्हाडी मंडळी तसेच कपिलधार देवस्थानचे विश्वस्त अशा तब्बल शंभर जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यात बालविवाहाचं वाढतं प्रमाण पुन्हा एकदा उघड झालं असून फरार नवरदेवाचा शोध पोलीस घेत आहेत. नवरदेव फरार, पहा काय घडलं. अल्पवयीन मुलीचा विवाह, पोलिसांची धाड पडताच नवरदेवाचं पलायन, व्हिडिओ होतोय व्हायरल. नातेवाईक, वऱ्हाडी मंडळी आणि देवस्थान विश्वस्तान.